एक ते दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत नंबरिंग प्रमाणात त्या ठिकाणी सगळ्यांना सांगावं आणि तिथे सगळ्याच पक्षाला पत्र बुधवारी जाणार आहे मुंबईला त्या ठिकाणी सगळ्याच जाऊन स्वतः किंवा माझे काही सहकारी त्यांच्या मार्फत पत्र देणार त्याच्या पोच घेणार आणि दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस पासून बार्शी येथील शिवसृष्टी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर माझं स्वतःच सकाळी दहा ते पाच रोज हे आंदोलन त्या ठिकाणी असणार आहे जोपर्यंत सगळे पक्ष माननीय अध्यक्ष साहेब विधानसभेच्या अध्यक्ष यांना पत्र देत नाहीत विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी सगळ्याच पक्षाची ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही ह्याची भूमिका स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत मी रोज त्या ठिकाणी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत एक मराठा कार्यकर्ता मराठा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी रोजच्या रोज त्या ठिकाणी ठेवा आंदोलन या ठिकाणी करणार अशा पद्धतीची माझी या ठिकाणी भूमिका भाऊ आपल्यावर आज माझी सगळ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे मी ही पहिल्यापासून चळवळीतला कार्य करताय आपण सगळ्यांनी जर तपासलं शोधलं तर नेमकं आपल्या मराठा समाजाचा आरक्षण चा जो मुद्दा आहे तो कुठल्या दिशेने चाललेला आहे याची सगळ्यांनी जमा करावी अशी माझी नम्रतेची विनंती आहे कारण मी स्वतः आता म्हणतो ना लग, सक्षानी, सक्षानी मी आमदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी झालेलं आहे तुमच्या आशीर्वादाने झालेला सगळ्या समाजाच्या आणि समाजाच्या वतीनं मी स्वतः छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर आंदोलनाला बसणार आहे सगळ्याच पक्षांनी ओबीसीतन आरक्षण द्यायचं नाही या मागणी करता सगळ्यांनी सगळ्या पक्षांनी अध्यक्षाला मी जसं पत्र दिलंय आधी मेलवर पाठवलं मी बुधवारी स्वतः जाऊन देणार आहे आणि सगळ्यांनीच पक्षांनी त्या ठिकाणी भूमिका मांडणार आहे सगळ्या आमदार सगळ्यांनी दुधाचं दुधन पाण्याचं पाणी मग तर खर खोटा फैसला होणार आहे आता आंदोलन करायला तर मी मग सांगितलं की निवड पेड सगळं चाललंय रोहित पवारांच्या माध्यमात सभा असेल तर अगोदर दोन दिवस असतात किंवा त्यांची टीम असती सगळी यंत्रांना लावली जाते आणि त्या दृष्टीकोनात चाललेलं आहे आणि आंदोलन करायला काय आता कशावर आंदोलन होत नाही सांगा की जी महाविकास आघाडीचे आंदोलन कशावर झालेलं नाही कुठल्याही गोष्टीला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी करा मग असं करा ना तुम्ही सगळ्याच जे पक्ष आहेत ना सगळ्या पक्षाच्या जे आता सगळ्याच मराठ्यांनी आंदोलन करायला तुम्ही विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलावा आणि या ठिकाणी माझ्या सगळ्या गरज होऊन मराठ्यांना माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना नंबर त्याची विनंती आहे जो विषय काढला होता की कुठल्या लेकराच्या काही आईच्या डोळ्यात पाणी आलं कोणाचं तो वाद कुठले मला माहित नाही त्याची मी आता सगळीच माहिती घ्यायला त्याची परंतु काय न उठ की काय रोग काय मला आश्चर्य वाटायला लागलं किती हल्ला माया येते अहो पण ज्या आंदोलनामध्ये मराठा समाज बांधवाने आंदोलन केली त्या ठिकाणी काही आपले तरुण त्या ह्याच्यामध्ये दगावले त्यावेळेस सुद्धा तुम्ही जी सीबीतन फुलं टाकून घेण्याचा हे कसं बेगडी प्रेम आहे आणि आज काय म्हणले ते काल कालच्या सभेमध्ये तिथं जाऊन आम्ही दाखवतो ह्यांच्या ले, लेकरां घरातल्या लेकरांच्या पण डोळ्यात पाणी आणतो म्हणजे आमच्या लेकरांच्या डोळ्यात पाणी आणायचं म्हणजे काय करणार तुम्ही गोळ्या घालणार आहेत त्या कुठं थांबू सांगा या तुम्ही रिवॉलवर घेऊन कुठं गोळ्या बिळ्या घालायचं काय आमचं जर एखादा शहीद व्हायचं असेल तर होईल आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही परंतु सगळ्याला कुठली भाषा आहे माझी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला केंद्र सरकारला नम्रतेची विनंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे चालणारा देश आहे राज्य आहे या ठिकाणी असं जर कोण दादागिरीन काय करत असेल प्रश्न विचारल्यामुळं तर या बाबतीमध्ये गांभीर्याने सरकारने यामध्ये दखल घ्यावी अशी माझी सरकारला सुद्धा हा जोड विनंती आहे आणि सगळ्या तमाम मराठा बंधू भगिनींना सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे सगळी माहिती घ्या त्या अंतरवाली सराठी मध्ये माहिती घ्या त्या भागामध्ये माहिती घ्या बांधवांनो खरा चेहरा तुम्हाला लवकरात लवकर येईल आणि मला पण काय काय आता माझ्या काय मुलाखती झाल्या मला काय विषय माहित नव्हते पण काल तीन साडेतीनशेच्या दरम्यान लोक मला त्या भागात भेटून गेले काय वस्तू सही आहे लोकसभेमध्ये काय काय भानगडी झाल्यात काय काय नाही कसं कस झालंय है, या सगळे माझ्या हातात काय पुरावे पण येणार आहेत त्यानंतर मग मी कुणी कुणी काय काय केलं काय काय नाही जे ते ज्या त्यावेळेस जाहीर करायची माझी सुद्धा तयारी तुम्ही पद्धतीचे मला है। मी दोनच फोन उचलले एका फोनवरती मला वेडोवाकडं बोलायला सुरुवात केल्यानंतर मीही बोललो मग मी दुसरा फोन आला तीच भाषा चालू झाली आणि त्यानंतर बरेच फोन आणि स्टाईल आहे कुणी म्हणजे एखाद्याला असं प्रेशराईज करायचं हे कुठला प्रकार आहे लोकशाही आहे ज्याला त्याला आपापली मतं मांडायचा किंवा मराठा समाज प्रत्येक मराठा समाजाला या ठिकाणी अधिकार आहे की नेम तुम्ही नेमकं तुमच्याकडे नेतृत्व दिलंय ना किंवा दिलं होतं तुम्ही नेमकं मराठा समाजाची जी मूळ मागणी आहे किंवा जो मागणी आहे मुळात तर हा मुद्दा जो खऱ्या अर्थानं गोदा पट्ट्यातला होता आता सुद्धा एक ताई त्या ठिकाणी संभाजीनगरला उपोषणला बसली काय तर ठोंबरे ठोमरे म्हणून नाव ते मला नाव एक्झॅक्ट माहित नाही पण एक दाई बसलेले त्या ठिकाणी मूळ जो हैदराबाद है गॅजचा विषय आणि मराठवाड्याचा हा तरी दिवस आहे माझी संपूर्ण मराठवाड्यातल्या माझ्या सगळ्या मराठा बांधवांना हात जोडून विनंती बांधवांनो की जी कायदेशीर त्याच्यामधली जी लढाई त्या चळवळी करता जे पण चांगले तज्ज्ञ वकील अरे दहा पंधरा वकील आपण नेमू किंवा काही असू द्या जर काय आमच्याकडनं त्यामध्ये काय तुमचं अपेक्षित असेल किंवा आम्ही काय त्यामध्ये योगदान द्यावं ते आम्हाला सुचवू आम्ही योगदान द्यायला तयार आहे परंतु उपोषण पण करू आपण मोर्चेही काढू परंतु कायदेशीर ज्या लढाई आहेत त्या लढाया कोर्टात लढण्याची तयारी असेल परंतु तो, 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 तो मुद्दा भरपटून या ठिकाणी संपूर्ण राज्यभर वेगळं वेगळं प्रत्येक वेळेस वेगळं असतं यांचं ह्याच्यातनं है त्या पहिल्यांदा पहिली मागणी होती गोदा आपण परत हैदराबाद किंवा आलं त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये ही चळवळ उभा करण्याचा प्रयत्न केला आणि परत ह्याच्यावरनं मराठा ओबीसी एकच आहेत म्हणले परत म्हणले सगळे सोयरेचा शॉर्ट कट केला ह्यांनीच वाशीला गुलाल उधळला मुख्यमंत्री साहेब हो गुलाल उधळला आणि ह्या सगळ्या झाल्यानंतर सगळा मराठा समाज समाधान झाला आरक्षण मिळालं मग तुम्हीच नेतृत्व करता तुमचीच माणसं आहेत तुम्हीच ड्राफ्ट तयार करता तुम्हीच लिखापड्या करून घेता आणि नेमकं तुम्हीच परत मानता माझं समाधान झालं आणि परत उपोषण नेमकं मग हे मिटून द्यायचं का नाही मी त्या दिवशी शपथपूर्व जे सांगितलं की मी सुद्धा त्यांना विनंती केली होती दादांना की दादा आपण ह्याच्यामध्ये चांगल्या वकिलाची फौज त्या ठिकाणी देऊ जे काय असेल ते का आम्हाला त्यातलं आम्हाला काय खालीचा वाटा म्हणून आमच्यावर जबाबदारी टाका काय वकील मोठे मोठे रोहिंदगी साहेबासारखे मालानी साहेबासारखे मोठे वकील उभा करू त्यांना त्या दिवशी सांगितलं होतं आणि तुम्ही सांगा म्हणलं बोर्ड दाखवा ते वकील उभा करू ते मला म्हणाले की ह्याचा जज पण मी आहे आणि वकील पण मी आहे मग नेमकं हे आपल्याला न्याय घ्यायचा आहे का हे बिजत गोंगड ठेवायचं त्याच्यामुळेच मी ह्या मनस्थितीत आलेलो आहे की या ठिकाणी विधानसभेमध्ये अधिवेशन अध्यक्षांनी बोलावं मी तीव्रतेने मागणी केलेली आहे सगळ्या पक्षांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा अध्यक्ष साहेबांना पत्र द्या आणि तुम्ही जर पत्र दिलं नाही तर अधिवेशन नाही घेतलं तर माझं मी तेवीस शिवसृष्टी पुढे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर ठेवण्या तुम्रा� आंदोलनाला बसणार मराठा आरक्षणासंदर्भात आपली नेमकी काय भूमिका आहे म्हणजे ओबीसीतून ते आरक्षण मिळावं म्हणून जयांगी पाटील की नक्की काय वेगळा मार्ग आहे आपली काय भूमिका आहे त्या संदर्भात आता मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत काही जणांचं मत आहे की आम्हाला ओबीसीत आरक्षण द्या काय कोकण वगैरे भाग जो आहे त्या असं मत आहे की आम्हाला ओबीसीत आरक्षण नको कोण कुणबीच मागते कोण ओकन मधून मागतंय अशा विविध मागण्या आहेत म्हणून तर मी पत्र जे दिलं ना आपण विधानसभेमध्ये अधिवेशन बोलवावं ज्याला ओबीसीतनं आरक्षण द्या त्या बाजूने मतदान करायचं ते आमदार मतदान आम करतील आपली भूमिका मांडतील ज्या मराठा समाज बांधवांना कुणबीतनं किंवा ओबीसीतनं आरक्षण घ्यायचं ते त्याच्यातनं घेतील आणि ज्यांना नाही घ्यायचं ते प्रतिज्ञापत्र देतील मला काय कुणबीतनं ओबीसीत नको तशा पद्धतीचा एक कायदा करावा सरकारनं ही तीन तीन तीन, तीन वेळेस प्रत्येक वेळेस आता कुणबीचे धाकले सापडले त्याच्याबद्दल वेगळंच मत सगळे सोयरेचा जिहार ह्या काढला त्याच्याबद्दल वेगळंच मत हैदराबाद गॅजेटचा है त्याच्याबद्दल वेगळं मत मग नेमकं माझा जो समाज आहे मराठा समाज बांधव त्याला म्हणजे नेमकं भूमिकाच काढायला तयार आणि ह्यांना पण मी विनंती केली की तुम्ही तुमचे काहीतरी शिष्टमंडळ नेमा चर्चा करा कुणावरच विश्वास नाही मग आता मान्य मुख्यमंत्री साहेबांनी रोज येऊन बसायचं कोणाबरोबर ते संविधानिक पद आहे मी काय त्यांची बाजू घेत नाही सीएम साहेबांची परंतु आपलं पण शिष्टमंडळ किंवा आपल्या एका वकिलाची दहा पंधरा फौज त्या ठिकाणी कायदेशीर कुठल्या बाजून आपल्याला न्याय मिळेल हा खऱ्या अर्थाने हा प्रश्न सोडवायचा का आपल्याला पेंडिंग ठेवायचा आहे सोडवण्याकरता जे काही टिकणार आहे आपल्याला कोर्टामध्ये किंवा जे काय करता येणार आहे त्या दृष्टिकोनातून सरकारबरोबर चर्चा करावी आणि सरकारनं अधिवेशन घ्यावं अधिवेशनामध्ये कायदे तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा नेमकं ओबीसीत न त्याच्यावरती ते सगळ्यांनी मतं मांडावी मी पण माझं मत मांडणार आहे त्या ठिकाणी समाजाचा सगळा विचार करून त्या ठिकाणी माझं पण मत स्पष्ट म्हणत रेफॉर्डवर येणार आहे दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होऊन जाईल ते मत तयार आहे समाजाशी बोलून तुम्ही तुम्ही नाही मी तर मागणी केली ओबीसी सेपरेट अधिवेशन बोलवा अनेक वेळा जरांगी पाटलांसोबत तुमच्या रात्री अपरात्री बैठका झाल्या आंदोलन मिटवण्यासाठी प्रयत्न झाला मात्र आता जरांगी पाटलांच्या विरोधात तुम्हाला भूमिका घ्यावी लागते काय सांगतात माझी मुळातच इच्छा नाही तुम्हाला मला काय म्हणजे हाऊस नाही काय नाही माझ्यावर त्यांनी किती वेळेस बोलले फक्त ज्यावेळेस मी तरी सहन करतो तो है। है जा आपलं एक कोणीतरी काम करतोय करू दा परंतु जाऊ मला वास यायला लागला आता त्यांनी तुमच्या मीडिया समोर अखेर महाराष्ट्राने बघितलेला आहे ह्याच्यापेक्षा सोपल बरे पाच वेळेस बोलले आता मग ह्याचा अर्थ काय काढायचा आम्ही आणि आमच्या दारात तिथ येतो आमच्या ताईला सांगा तो आमच्या ताईला विचारा दोनदा म्हणले आईला विचारा वडिलाला विचारला किशाला आमच्या वडिला आई वडिलाला कशाला आणता म्हणजे आम्ही तुमचा अवमान केला का कधी तुम्हाला काय बोललो का तुमच्या मदतीसाठी आम्ही धावून आलो एस मीच मीच प्रेशर केलं मीच भांडण बान, केलं मुख्यमंत्र्यांबरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांबद्दल गृहमंत्र्यांबद्दल मी काय पापी हिथून आलो होतो कुठेतरी या वादाचे लोण आता राज्यभरात पसरतील असं ना वाटतंय नाही मला ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू करायची गरज नाही फक्त माझीही प्रमाणिक भावना आहे की हा प्रश्न त्यांनी तातडीनं जे दुधाचं दुधन पाण्याचं पाणीच करावं सगळ्या पक्षांनी एकदा कोणाला मराठा समाजाची मतं घ्यायचेत ना तर तुम्ही पैकीच्या पैकी घ्या ओबीसी समाजाची घ्यायचेत ना पैकीच्या पैकी एकदा काय असे एकदा फॅसला विधानसभेत हा जेदरतन हा सूर्य करा त्याच्याशिवाय हा प्रश्न मिटणार काय मणिपूर करायचं का आपल्याला महाराष्ट्रामध्ये काय मणिपूर करायचं का सातत्याने ही जर विशेष चिघळत राहिली ना उद्या जर काय झालं तर उद्या हजारो लेकर जाणार आहे उद्या मध्ये काय झालं त्यावेळेस त्यांच्या डोळ्याला नाही पाणी आलं पेटली घरं धडा धडा लहान लहान लेकरं पण त्या घरात होती ना मोठ्या मोठ्या न चिरकत होती रडत होती त्यांच्या लेकरांचा नाही काय वर आलं कोणाला आणि आता म्हणते की ह्यांच्या पोरांचं काय स्वप्नाने मला गुतवू गुतू कटाळला आता काय आमच्या लेकरांना गुतवायचं का खोट्या नाट्य केसेस करायचं काय षड्यंत्र ठरलं का विचारतोय की आपल्याच विधानसभा क्षेत्रामध्ये एक आंदोलन चालू आहे की अण्णासाहेब शिंदे यांनी जरांगे पाटलांना काही प्रश्न विचारलेले जरांगे पाटलां यांनी त्याला उत्तर दिल्यास या आंदोलनाला तुमचा पाठिंबा आहे का मुळातच सगळेच मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि आणि मुळात मी थिकानी। थिकानी मी तर मग म्हणलं ना जरांगी दादाच्या उपोषणाला किंवा प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मराठा मी सुद्धा त्यामध्ये सहभाग नोंदवलेला किंवा गाड्या गोड्या आम्ही सगळ्यांनीच खालीचा वाटा उचललेला आहे कुठल्या आंदोलनात आम्ही नाही त्यामुळे सगळ्याचा अधिकार आहे ना मी बा तुम्हाला मी क्लिअर सांगतो मी आता लोकप्रतिनिधी आहे माझ्या कुटुंबाचा नाही मी सार्वजनिक मालमत्ता आहे माझी कशी मनोज दादा जरांगे पाटील ही स्वतःचे आता स्वतः पुरता त्यांनी विचार नाही करायचा कोणी मी हे कोरोपना करून चालणार नाही सार्वजनिक मालमत्ता आहे सार्वजनिक जीवनामध्ये आल्यानंतर प्रत्येकाचं समाधान करणं हे तुमचं कर्तव्य ते करा आणि ते मराठा समाजाची भूमिका आहे बारशीतली तुम्ही बाबा काय नेमका आम्हाला आणि त्या ना उत्तर काय अडचण आहे तुमचा त्या आंदोलनाला पाठिंबा आहे का अरे साजिकच मी प्रत्येक मराठा समाजाच्या लहान म्हणजे लहान का वयापासून मी सगळेच पाठिंबे दिले जे जे मराठा समाजाचं आंदोलन असेल त्याला मग त्यांनी बोलताना पत्रकारांशी बोलताना असं म्हटले की कोकणातले जे मराठा बांधव आहेत त्यांना कुणबी आरक्षण कुणबी ओबीसी आरक्षण नको याला तुमचा पाठिंबा शंभर टक्के आणि माझी सुद्धा कुणबीची नोंद हो आहे बार्शी नगरपालिके अठराशे सत्तर ते एकोणीसशे तीस सालामध्ये माझे लक्ष्मण भैरू भैरुरो माझे पंजोबा त्यांची आता बारशी नगरपालिकेच्या याच्यामध्ये कुणबी म्हणून त्या ठिकाणी नोंद आहे त्याचं मी पत्र वगैरे दिलेलं त्याची कागदपत्र मागवते माझा राऊत परिवार पूर्ण मध्ये आलेला आणि मुळातच आम्ही कोकणातले आम्हाला जी ड्युटी दिली होती छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये फक्त निजालशाही बॉर्डरवर आमचं इथं सैनिक करता सैनिक म्हणून आम्ही आलो होतो आणि महाराजांच्या कृपेनं आज आमचं इथं चार जमिनी वगैरे महाराजांनी आणि त्यांच्या जी जे काय महाराजांची पुण्य होती त्याच्यावरती आमचा हा परिवार या ठिकाणी लढत होता आणि आता सुद्धा आम्ही पूर्ण मराठवाड्यातल्या सगळ्या माझ्या मराठा बांधवाचं किंवा जनतेचं स्वागत करण्याकरता मराठवाड्याचं पश्चिमद्वार म्हणून प्रवेश सॉरी प्रवेशद्वार म्हणून बार्शीला पाहिलं जाते आम्ही सगळ्या मराठवाड्यातल्या सगळ्या लोकांची सेवा करण्याकरता कटिबद्ध तुम्ही मनोजी पाटील यांना भेटलात त्यावेळेस तुम्ही असा संवाद सांगलात की काही न्यायालयीन जी बाजू असेल किंवा कोर्टात टिकण्यासाठी तुम्ही काही वकील देण्याचे कोणते कोणते वकिलांचे तुम्ही मी रोहितगी साहेबांचं सांगितलं रामजेट मलांचे चिरंजीव त्यांचं नाव सांगितलं आणखीनही तुम्हाला जे आवडत जे पोट दाखवेल दादा ते वकील आपण देऊ म्हणला तुम्ही पण म्हणाल मी पण त्याच्यामध्ये इतक्या तज्ञ नाही म्हणजे मी स्वतः कबूल करतो ह्याच्यामध्ये आपल्याला जे काही सुप्रीम कोर्ट हाय कोर्टामध्ये जे काही तज्ञ मंडळी उद्या एक कोर्ट मॅटर होणार आपण पण पाहतो प्रत्येक गोष्टीवर कोर्ट मॅटर होते त्याच्यामुळे ते टिकण तर आहे ना त्या घडता एवढ्या मोठ्या विधी तज्ञांची आपल्याला गरज आहे भाऊ खर तर एक विषय असा आहे की बार्शी मधल्या एका तरुणाला मारहाण झाल्याचा आरोप जो आहे तो रंगे पाटलांनी केला आणि त्या संदर्भात एसपींना म्हटलं की तुम्ही गुन्हा दाखल करा आणि त्यांचा रोप जो आहे तो तुमच्याकडे आहे आणि ज्यांनी मारले त्यांच्या मुलांच्या डोळ्यात देखील पाणी येईल अशा पद्धतीचा इशारा पाटलांनी दिलं काय उत्तर असत आता मी मग सांगितलं की बहुतेक माझं घर बीर पॅटवाच्या तयारीत काही की जरंगे पाटील काय तसा कट वगैरे केला मला आता संशय लागलाय म्हणजे आमचं घर पेटून आमच्या लेकरबाळांच्या डोळ्यात पाणी आणायचं काय प्लॅनिंग वगैरे आहे का, का तसं विचार करावा लागेल मला सुद्धा शासनाला प्रश्न विचारावा लागेल असं जर काय एवढा नक्षलवाद जर उपाळणार असेल बार्शी बार्शी किंवा राज्यामध्ये आवड आहे मग तक्रार वगैरे आपण करणार त्या संदर्भातून आता ह्यापेक्षा मोठी तक्रार प्रोटेक्शन वगैरे मागणार का किंवा जे बीड मध्ये घडले त्यापणाने नागरिकाचं संरक्षण करायचं त्यांनी काय काय नाही हे कार्यकर्ते नक्की कोण आहेत असं म्हणतात की मराठा समाजाचं हे कार्यकर्ता आहे त्यांना ती मी माहिती घेतो मला पण माहिती नाही त्यांना पण माहिती नाही ते सुद्धा काय म्हणले की मला पण माहिती नाही मी माहिती घेतो मी पण खरंच माहिती घेतो की नेमकं काय प्रकार आहे ते मला पण लक्षात आलं नाही आता तिथली काही गावातली कुठल्या लोक आहेत ती काय ती विचारून जरा माहिती घेतो काय प्रकार हे तुम्हाला बदनाम करायचा प्रयत्न बेचोट आरोप करून ते सांगतात की माहिती नाही मात्र अप्रत्यक्ष तुमच्याकडे आता सोपल स्टाईल चालू झाली असं मला दिसतंय कारण मला सुद्धा किती वेळ गुंतवलं तुम्हाला माहित आहे किती गुन्ह्यामध्ये गुंतवलं नशीब संकृताची कृपा म्हणून मी त्या गुन्ह्यातनं एक एक सुटलो सही सलामत मी आज जीवन जगतोय तसं बहुतेक काय कटकार असताना ही सगळी साखळी आहे ना ही साखळी मला काहीतरी विचित्र दिसायला याला राजकीय फार मोठा वास येऊ लागलेला आहे सोशल मीडिया रोहित पटेल रोहित पवार सांभाळत आहेत तसं हे षडयंत्र त्या दिवशी पवार साहेबांची सभा झाली रोहित पवार जर माझं तुम्ही मी झालं त्या दिवशी पासून या बार्शी मध्ये हा गोंधळ सुरू झालाय आणि मला पूर्ण त्यांच्याकडे सोय आहे रोहित पवारांकडून हे जे कटकार असतं नाही की शेवटी कसं आहे त्यांना कुठला आवडत नाही म्हणलं की समाजाला मध्ये घेण्याचं काहीतर कटकार असतं दिसा लागला असं मला वाशायला लागला कारण सोपलची भाषा तीच सोपलच्या कार्यकर्त्यांची तीच ह्यांची पण तीच सगळी साखळी एकत्र दिसायला लागली मला तुम्ही जी भूमिका घेतली पाटील बद्दल बोलले त्याच्यानंतर त्याच्यानंतर तालुक्या मधील मराठा समाजाचं मत काय काही लोक तुम्हाला भेटले का तालुक्यामध्ये कोण लोक आली का की भाऊ तुम्ही जी भूमिका घेताय जी आम्हाला आवडली नाही किंवा तुम्ही जी भूमिका घेतली ती आम्हाला आवडली अशा लोकांचं काय तुमचं प्रतिक्रिया मुळातच माझा जन्मच मराठा चळवळीनं झालेला आहे त्यामुळे मी मराठा समाजाच्याच बाजूने भूमिका घेणार आहे किंवा मराठा समाजाच्या हिताचे निर्णय मी पहिल्यापासून घेतलेले आहेत सतरा हजार दाखले देणं एसीबीसी दाखले त्यावेळेस दिले मराठा वधूवर परिचय मेळा सामूहिक विभाग किंवा आता सुद्धा दाखले देणं कुणबीच्या नोंदी अठरा हजार शोधणं ज्यावेळेस मागासवर्गीय आयोगाला तर महाराष्ट्रात बावीस हजार अर्ज बार्शी तालुक्यातलं सोलापूरला मागासवर्गीय आयोगासमोर होणं सगळ्या बार्शीतल्या प्रत्येक मोर्चा सगळं सोलापूरचा मोर्चा प्रत्येक ह्याच्यात मा मी क्रियाशील माणूस आहे मराठा समाजात चळवळीत मी कधी मराठा समाजात चळवळ सोडून कुठं गेलो तर कुठं जाणार सगळे जो आरक्षणाची मागणी आहे जी जे पाटलांनी केलेली आहे त्याला तुमचा व्यक्तिगत पाठिंबा आहे काय माझी आणखीन विनंती आपल्या माध्यमातून दादानी आणखीन ही एक ड्राफ्ट तयार करावा नेमकं त्यांना शेवटचे एकदा काय म्हणायचं त्याचे धापाच वकील तज्ज्ञ त्या शासनाबरोबर एकदा सह्याद्री आदिथ्यात रोज बैठका घ्या नेम नेमकं हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकणारा जो मुद्दा आहे ना तो शासनाच्या मनगुटीवर बसून मंजूर करून घ्यावा त्याच्याकरता त्यांच्या बरोबर कुठं जरी काय काम करायची तयार असेल तर आम्हाला काय अडचण असा विषय आहे की तुम्ही आता भाजपमध्ये अधिकृत नाही आहात असं एकंदरीत म्हणजे आपण अपक्ष आहात आमदार म्हणून तर भाजपचा या सगळे एकंदरीत भूमिकेला पाठिंबा आहे का शिंदे ज्यावेळेस निर्णय घेतील तेव्हा घेतील त्यांनी शब्द दिला होता की आम्ही सगळे कायदा कायदा करून अद्याप मिळाले नाही पण व्यक्तिगत तुम्ही किंवा भाजपचा या सगळे सोऱ्याच्या मागणीला पाठिंबा आहे का काय वाटतं मुळातच मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात त्यांनी निर्णय घेतला म्हणल्यानंतर जे काही सत्ताधारी असतात ते सगळ्यालाच मान्य असतो किंवा संपूर्ण सभागृहाला तो मान्यच करावा लागतो ते राज्याचे प्रमुख असतात आणि सगळे सोय्याचा जो निर्णय मान्य मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला ना आपल्या सगळ्यालाच आहे की साडेसात लाखाच्या पुढे हरकती आलेली आपणच कायदेशीर बाजू जर तपासली तर त्याच्यावरती सुनावण्या किंवा हिरिंग होणं गरजेचं आहे डायरेक्ट जर आपण कुठला जर एका कायद्यात रूपांतर केलं एखाद्या अधिसूचनेचं तर उद्या कोर्टात टिकल का शेवटी आपला देश हा घटनेवरती चालतो त्यामुळे ते त्याच्यावरती एवढे मोठे अर्ज आल्यामुळे आणि मला एक प्रश्न विचारायचा आहे एवढे एक एक कोटीच्या सभा झाल्या ज्या हो। वेळेस त्या सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेवरती हरकती आल्या त्यावेळेस त्याच्या ते बाजूने सुद्धा एक कोटीची सभा होत असताना एक लाख सुद्धा हो। सपोर्टेड हरकती का घेण्यात आले नाही तसं का आवाहन केलं नाही कोणी त्यांनी नेतृत्व त्यांच्याकडे साडेसात लाख आले तर कमीत कमी पन्नास लाख एक कोटी आता सहा कोटी समाज आहे तेच म्हणतात तुम्ही आव्हान केलं तर सगळ्यांनी अर्ज दिले असते सगळे सोरीच्या आधी सूचना तातडीनं तुम्ही करा ते पण केलेलं नाही आता जेव्हा हो त्यांनी काल बोलले की या, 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 पण त्याच्यानंतर ते म्हणले की म्हणजे आम्ही सगळ्यांना पाडू ह्याच्यावर तुमचं मत काय जे मी ज्यांनी आम्हाला त्रास दिला दहशत केली त्यांना आम्ही पाडू आता ते रोजच म्हणतात पाडू मी तेच म्हणतोय की तुम्ही राजकारण नका करू तुम्ही पाडू ही तुमची भाषा नाही तुम्ही आरक्षणाचं सांगा तुम्ही आरक्षणाच्या बाबतीत आम्हाला आमच्या कानाला दारांना दारा आम्हाला ओळख नाही कुठं न्यायचं आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहे तर पाडू त्याला पाडू कोण पण निवडून येणार पडणार दोन पायाची ओवढी राजकारण आहे त्याला काय असतं भाऊ खरंतर छगन भुजबळ हे सत्तेतले मंत्री आहेत मात्र ते अजितदादा असतील किंवा फडणवीस सोडून एकनाथ शिंदेना सातत्याने टार्गेट करताना पाहायला मिळत आहेत तर नक्की काय या मागे राजकारणा त्या राजकारणातल्या <laughs> काय भानगडी नाहीत मला फक्त आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा वाटतो <laughs> मला माझ्या महाराष्ट्राची काळजी आहे मराठा बांधवांची काळजी आहे ह्याच्यापेक्षा मला काय आताच्या तरगडीला गडीला काही दिसत नाही मला राजकारणामधलं खोल नाही असा एक विषय आहे हके की हकेनने काही दिवसांपूर्वी आरोप केला की याच्या मागे शरद पवार आहेत जरांगींच्या मागे त्यानंतर त्यांच्या मागे एकनाथ शिंदे आहेत तुम्ही म्हणताय रोहित पवार आहेत नक्की काय मला मी विषय कुठे मी चळवळीत काम करत कार्य करताय मला जी जाणवलं हो ना आपली सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं पवार साहेब अगोदर का काय मी जाऊन आलो जा येणं चालू सगळं काहीच नव्हतं सोपोल साहेब बंगल्यात गेले आणि त्या रोहित पवारांच माझं लागलं तिथन ती जास्त मला बोलावं लागली मला लक्ष नेमकं माझं काय चुकलं ती म्हणजे मीच आश्चर्यचकित व्हायला लागलो की मी एसआयटी महाग घ्या म्हणून गुन्हे दाखल करा म्हणून महाग घ्या म्हणून okay. मी सगळंच करतोय okay. सगळ्या चळवळीत मी पाहिले पण मग काय आम्ही चळवळ सगळ्यांनी काही योगदान दिलं नाही का जुन्या जाणत्या माणसांनी सगळ्यांनी दिलंय खारीचा वाटा त्यांचं मोठं असेल आमचं कमी असेल अरे पण आम्ही प्रामाणिकपणानं झटतोय ना आम्ही कुठं काय ह्याच्या ह्या प्रक्रियेत आम्ही बाहेर गेलोच नाही आणि तुम्ही असं जर सगळ्यालाच स्वीकारायला लागली मला उद्या केलं ह्याला केलं त्याला केलं सगळी जण नाराज होणार सार्वजनिक चळवळ आहे नका असं करू तुम्ही तुमचे एक महिन्याभरापूर्वीच एक स्टेटमेंट होतं की ओबीसी वादामुळे सरकारची कोचे झाले म्हणून पुढे बरोबर आहे ना बरोबर हेच म्हणतो ना मी की प्रत्येक पक्ष सुईप्रमाणे ह्याला घ्यायला लागलाय त्याच्यामुळं जे विधानसभेचं पवित्र मंदिर आहे ना तिथंच या आणि तिथंच आता एक नंबरचा कोण आमदार आहे त्यांनी सांगायचं मला काय करायचं असंच बळी न दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत सांगा मग सगळेच पक्ष पण उघडे पडतात आमदार राजकारण करण्यापेक्षा तिथंच त्या आपल्या मंदिरामध्ये तुम्ही स्पष्ट सांगा अख्या राज्याला कळण सगळंच कुणाची भूमिका काय आहे ती छगन भुजबळने खरं तर या सगळे स्वराज्याच्या कायद्याला तीव्र विरोध केला येलगार मोर्चे काढले मोठमोठे सगळ्या राज्यभरामध्ये जसा तर आता जसं आपण म्हणतोय की अधिवेशन घ्यावं तर भुजबळांना आपलं काय आव्हान असेल की या येलगार मोर्चावर किंवा सगळ्या सगळ्यांनी त्या कोर्टात उभं राहावं म्हणजे जे न्याय मंदिर आहे विधानसभेचे त्या ठिकाणी त्यांनी आपले आणि त्यावेळेस मग कुठल्या समाजाच्या भावना काय होणार आहेत किंवा काय नाहीत हे सगळं राजकारण करण्यापेक्षा स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडावी आणि दुसरा मुद्दा आणखीन पण मी विनंती करतो की सरकारनं सुद्धा ह्या सगळ्या बाबी सगळ्यात तपासून सगळे कायदे प्रचंड कायदे तज्ज्ञ सरकार म्हणजे सरकार असते सगळे म्हणून कुठेही मराठा समाजाची आता फसवणूक होणार नाही या दृष्टिकोनातून भूमिका भूमिका घ्यावी